मतदान आमचं मतदान आमचं मतदान.
आमचं मतदान हा भारतीताईंना, भारती पवार यांना पूर्णपणे राहील.
आमचं मतदान भारतीताईला.
आमचं मतदान भारतीताईला.
आमचं मतदान भारतीताईला.
मी नवमतदार, आमचं मतदान भारतीताईंना.
जय सेवालाल.
जय सेवालाल.
अतिशय उत्साहामध्ये दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये माननीय केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांच्या प्रचारार्थ आज आम्ही वेळापूर तांडा येथे लभान बंजारा वस्ती इथं आलो आहे. तर इथे या महिला भेटल्या, या महिलांसोबत आम्ही चर्चा केली तर महिला अतिशय आनंदी दिसल्या. त्यांनी सांगितलं की लाकडांपासून आम्हाला जी रानरान फिरावं लागायचं, चूल पेटवावं लागायची, ती आता बंद झाली. मोदीजींच्या नेतृत्वाखाली आम्हाला गॅस मिळाला, मोदीजींच्या नेतृत्वाखाली आम्हाला शौचालय मिळालं, मोदीजींच्या नेतृत्वाखाली आता आम्हाला स्वस्त धान्य मिळालं, आरोग्य सुविधा मिळाल्या, आयुष्यमान भारतसारख्या योजना मिळाल्या आणि आमच्या समस्या मोदीजींनी ज्या ऐकल्या त्या अतिशय भारतीताईंच्या माध्यमातून सगळ्या पूर्ण.